नमस्कार मित्रांनो, प्रभात कट्टाच्या नव्या एका अपडेटमध्ये मी सुनील तुरकर आपले स्वागत करतो. सध्या सर्वत्र निवडणुकीचे वारे जोरात वाहू लागले आहेत आणि संपूर्ण देशाचे लक्ष हे chandrapur loksabha क्षेत्रावर आहे, कारण या ठिकाणी भाजपचे ज्येष्ठ नेते आणि कॅबिनेट मंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार आणि बाळूभाऊ धानोरकर यांच्या पत्नी प्रतिभाताई धानोरकर काँग्रेसच्या वतीने निवडणूक लढवत आहेत. शुक्रवारी या ठिकाणी एक मोठी घडामोड घडली. मोठी घडामोड अशी की काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष प्रकाश देवतळे यांनी भाजपचा दुपट्टा आपल्या गळ्यात घातला. पंधरा ते वीस वर्ष काँग्रेसवासी राहिलेले प्रकाश देवतळे ऐन लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत भाजपवासी झाल्याचा वृत्ताने खळबळ माजेल ही अपेक्षा होती, पण तसे चित्र मात्र अद्यापही chandrapur जिल्ह्यात दिसत नाही. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा विरोधी पक्षनेते vijay waddetiwar यांचे ते खंदे समर्थक मानले जायचे. ऐन लोकसभेच्या धुमाळीत भाजपसोबत हातमिळवणी करून प्रकाश देवतळे यांना नेमकी काय मिळाले हे मात्र अजूनही लोकांना कळले नाही. प्रकाश देवतळे हे भाजपवासी झाल्यामुळे काँग्रेसमध्ये एक मोठी खळबळ माजेल असे चित्र काहीसे निर्माण झाले होते, परंतु खरे पाहता काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांमध्ये किंवा कार्यकर्त्यांमध्ये प्रकाश देवतळे भाजपमध्ये गेल्याचा कोणताही दुःख नाही. उलट काही ठिकाणी काँग्रेसच्या नेत्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी फटाके फोडल्याचीही बातम्या माध्यमांमध्ये येत आहेत. बारा वर्ष जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बनल्याचे सौभाग्य लाभले असताना त्यांनी chandrapur बाजार समिती निवडणुकीत भाजप जिल्हाध्यक्षांसोबत
असलेले संबंध उघडकीस आले होते.
तेव्हाच देवतळे हे काँग्रेस पक्ष वाढीतील अडसर असल्याचा मोठा आरोप त्यांच्यावर होत होता. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी या बाबीची गंभीर दखल घेत आमदार सुभाष धोटे यांच्याकडे जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्षपद सोपवून देवतळे यांना साईडला केले होते. त्यामुळे फक्त तनाने काँग्रेससोबत असून मनाने मात्र ते भाजपसोबत होते अशीही चर्चा आज chandrapur जिल्ह्यात काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये दिसून येत आहे. एकीकडे vijay waddetiwar यांचे ते खंदे समर्थक होते आणि हा जो त्यांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला तो सहसा घेतला नाही, आधीच त्यांनी ठरवून हा निर्णय घेतलेला आहे असे काँग्रेसचे कार्यकर्ते या ठिकाणी सांगत आहेत. vijay waddetiwar यांचे ते खंदे समर्थक असताना vijay waddetiwar यांनी त्यांना रोखले कसे नाही असाही एक सवाल काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये दिसून येत आहे. एकंदरीत vijay waddetiwar यांनी देवतळे यांना वेळीच रोखायला पाहिजे होते असे काही लोकांचे मत आहे, परंतु प्रकाश देवतळे यांनी काँग्रेसला रामराम ठोकून येथील कचरा साफ झालेला आहे अशीही प्रतिक्रिया काँग्रेसच्या काही पदाधिकाऱ्यांकडून आणि कार्यकर्त्यांकडून ऐकायला मिळत आहेत. प्रकाश देवतळे यांना काँग्रेस जिल्हाध्यक्ष पदावरून हकालपट्टी झाल्यानंतर तेली समाज संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष नेमणूक झालेल्या देवतळे यांनी लोकसभेची उमेदवारी तेली समाजाला देण्याची मागणी केली होती. आमदार pratibha dhanorkar यांना लोकसभेची उमेदवारी मिळाल्यानंतर दुखावलेल्यांमध्ये प्रकाश देवतळे यांचाही समावेश असल्याची चर्चा आहे. देवतळे यांच्या भाजप प्रवेशानंतर जिल्ह्यातील काही काँग्रेसजनाचे मत घेतले असता यामुळे काहीही फरक पडणार नाही असे काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी सांगितले आहे. एकंदरीत प्रकाश देवतळे भाजपमध्ये गेले त्याचा भाजपला किती फायदा होणार, एकंदरीत महायुतीचे उमेदवार सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना त्यांचा कितपत फायदा होणार आहे हे येणारा काळच सांगणार आहे. आणि प्रकाश देवतळे यांनी काँग्रेस सोडल्यामुळे pratibha dhanorkar यांना किती मोठा नुकसान होणार आहे हे सुद्धा आता येणारा काळ सांगणार आहे. प्रकाश देवतळे यांच्या काँग्रेस सोडल्यामुळे pratibha dhanorkar यांच्या पक्षाला व यांच्या मतांवर काही परिणाम पडणार का, किंवा सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या मतांमध्ये काही वाढ होणार का, आपल्याला काय वाटते हे आपण आमच्या कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवावे. chandrapur loksabha व्यतिरिक्त महाराष्ट्रातील विविध लोकसभांचा तुलनात्मक आढावा आम्ही आमच्या prabhat katta या चॅनलवर घेऊन येत आहोत. आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावे. एका नवीन अपडेटसह उद्या पुन्हा भेटू. तत्पूर्वी नमस्कार.